तिकडच्या स्थानिक ऑफिसर्सला वगैरे काही डाऊट आहे का?
नाही, तसं काही नाहीये. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ही गाडी सरळ जात असताना झालेली, घातपातचा काही विषय येतच नाही तिथे, कारण की ही जी घटना घडलेली आहे ते जनरल डब्यातले लोक बिचारे सगळे दनादन खाली उतरले. आपण तर पाहिलं तर त्याच्या मागचे जे डबे आहेत ते सगळे एसी आहेत, त्याच्यातले लोक उतरलेच नाही ना तोपर्यंत ही घटना घडली.
अफवा होती की खरोखर आग लागली होती?
आता ते स्टेशन मास्टरचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अफवा आहे असं त्यांच्या प्रथम दर्शनी आलेलं आहे. त्यामुळे चैन पुलिंग झाली. चैन पुलिंग झाल्यामुळे ती गाडी एकदम चालण्या स्पीडमध्ये जर थांबली तर चिंग्या खाली उडतात हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे पुन्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला की खरंच आग लागली आहे. म्हणजे
नाही, पण आग लागली होती का फक्त त्या चिंगाऱ्या होत्या, नेमकी काय?
आग लागलेली नाही आहे.
आग लागली नव्हती, म्हणजे अफवा होती आणि चैन पूल केली आणि त्याच्यानंतर ज्या चिंगाऱ्या उडाल्या त्यामुळे लोकांना वाटलं की खरोखरच आग लागली.
जी,
तसंच होतं. सर, आता हा मृतांचा आकडा आहे तो अधिक वाढण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
हे बघा, आता 4 लोक तर अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे काय होईल काही सांगता येत नाही, कारण की हा आकडा 15 पर्यंत जाऊ शकतो, कारण की 4 एकदम सिरियस आहे असं कलेक्टरांचं म्हणणं आहे आणि 7 जे आहेत त्यांना कमी जखमा आहेत, ते सुरक्षित आहे.
सर, बऱ्याच
नाही, जे मृत झालेले आहेत यांचा काही ओळख पटलेली आहे का, कुठले आहेत, काय त्या सगळ्या संदर्भातली काही माहिती समोर आली आहे का?
तर प्राथमिकता अजून तशी काही माहिती नाही आलेली, पण ते पहिली गोष्ट होती की त्यांना तिथून उचलणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणे, जे जखमी आहे त्यांना पोचवणे, म्हणजे काही वेळ तर कलेक्टरने आमचं सुद्धा बोलणं कमी होत होतं. याचं कारण त्यांना मी पहिले सांगितलं की माझ्याशी बोलण्याच्या ऐवजी पहिले तुम्ही तिथं करा, नंतर माहिती येत असेल ती येईल, पण कोणी जर आपल्या लवकर पोचल्याने, लवकर मदत केल्याने वाचत असेल तर ते सगळ्यात महत्वाचं आहे, ते मस्ट आहे. तर त्या पद्धतीने आपण आपल्यापर्यंत जे करता येईल ते केलेलं आहे.
दुर्घटना घडलेली आहे, अतिशय गंभीर आणि वेदना देणारी दुर्घटना आहे. काय नेमकं घडलं, काय माहिती आपल्याकडे?
पुष्पक एक्सप्रेस जी आहे ती लखनौहून मुंबईकडे येत असते आणि ही गाडी ज्यावेळेस मुंबईकडे येत असताना परधाडे आणि माहिजीच्या मध्ये दुसखेडा म्हणून एक गाव आहे, तिथे टर्निंग आहे, त्या ठिकाणी ही गाडी आल्यानंतर अशी काही अफवा फैलली की गाडीमध्ये आग लागली आहे. त्यामुळे त्याच्या चैन पुलिंग झाल्यामुळे गाडी फास्ट थांबली आणि पुन्हा त्याच्या चिंग्या उड्यामुळे कन्फर्म झालं की आग लागली आहे. त्या ठिकाणी जनरल डब्यातले जे लोक होते, काही ह्या साईडला त्यांनी जम्प घेतली, काहींनी दुसऱ्या साईडला जम्प घेतली आणि ते जे या साईडला उतरले तर तिकडनं कर्नाटक एक्सप्रेस येत होती, ती इतकी फास्ट होती जवळपास 130 ते 40च्या स्पीडने. मी तिथल्या स्टेशन मास्टरशी विचारलं की इथं स्पीड कमी किती असते, तर त्यांनी सांगितलं की 130 ते 140 पर आवर्स. तर त्यामुळे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि जवळपास 11 लोक एक्सपायर झालेले आहेत. त्याच्यामध्ये 4 हे पाचोऱ्या इथे डेड बॉडी त्यांची आहे आणि 7 डेड बॉडी ह्या GMC जळगावला पाठवण्यात आलेल्या आहे. कलेक्टर, SP, सगळे DRM, सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे. मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या 4 डेड बॉडी आहे, त्या 4 डेड बॉडी सुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये GMC मध्ये हलवतो आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी 4 लोक गंभीर जखमी अजून आहे, म्हणजे म्हणजे काय होईल त्यांचाही सांगता येत नाही. त्यांना आपण खासगी वृंदावन म्हणून एक हॉस्पिटल आहे तिथे ॲडमिट करण्याकरता सुविधा करून ठेवलेली आहे आणि जवळपास 7 जण आहे ते त्यांना किरकोळ जखमा आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की गैरसमजूतून म्हणा किंवा याच्यातून म्हणा ही दुर्घटना झालेली आहे, पण ही दुर्घटना इतकी भयानक आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही. आता झालेली घटनेला आता पुढची चौकशी होईल, हा विषय वेगळा आहे, पण केंद्र सरकारने याच्याकरता मदत करावी अशी विनंती केंद्र सरकारला आपण करणार आहोत. राज्याच्या या ठिकाणी योगायोगाने जळगाव जिल्ह्याच्या मंत्री रक्षा खडसे ह्या कॅबिनेट राज्यमंत्री आहेत, त्यांनाही मी कळवलेलं आहे की केंद्र सरकारकडनं या कुटुंबियांना मदत मिळावी. पण झालेली घटना फार हृदयाला धक्का देणारी आहे. क्लिअर झाली आणि जी गाडी त्या स्टेशनच्या पुढे उभी होती ती आता पाचोरा स्टेशनवर हलवण्यात आलेली, त्यामुळे सगळं जे काय आहे तिथे आतापर्यंत ते सगळं क्लिअर झालेलं आहे. डेड बॉड्या ज्या आहेत त्या जळगावकडे पोहोचवण्यात आल्या आहेत, कारण की तिथून अंतर जळगावचं 40 किलोमीटर आहे आणि पाचोऱ्याचं अंतर 10 किलोमीटर आहे. पाचोऱ्यामधल्या ज्या 4 डेड बॉड्या आहेत त्या पण थोड्या वेळामध्ये तिकडे पोहोचणार आहे, म्हणजे 11 डेड बॉड्या ह्या GMC जळगावमध्ये जाणार आहेत.
नाही, अंधार झाल्यामुळे कुठेतरी ह्या झाल्या वाटतंय.
सर, आग
अंधार झाल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी त्रास होतोय असं देखील समोर येतंय. काय नेमकं आहे?
असं काही नाही. आता जस्ट 2 मिनिटांपूर्वी मी कलेक्टरशी बोललोय. कलेक्टरचं म्हणणं आहे की सगळं क्लिअर झालेलं आहे, आता इथे आता काहीच नाही आहे. जे आता रुग्ण होते ते रुग्णांना मी त्यांना विचारलं असता ते म्हणले की सिव्हिलमध्ये आहे, पण तिथे जास्त अत्यंत तातडीचं असल्यामुळे त्यांना मी आदेश केले की आपण त्यांना खासगीमध्ये लगेच त्वरित पाठवा. ही घटना किंवा स्टेशनच्या चुकीने झाली किंवा याच्या चुकीने झाली असं नाही आहे. याच्यामध्ये तरी कोणी कृपया राजकारण करू नये. याचं कवचचं काय झालं ते कवचचं काय झालं आणि जे लोक मेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये विचार करावा, जे जखमी ते कसे वाचतील त्याच्याकरता परमेश्वरकडे प्रार्थना केली पाहिजे. अशा ठिकाणी तरी नानासारख्या एक ज्येष्ठ माणसाने कृपया राजकारण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.